पक्षीय कार्यक्रमात जरी काही झालं असले तरी शासन दरबारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेच नाव असेल, असं स्पष्टीकरण उदय सामंत यांनी दिलंय. वसंत मोरे नंतर धाराशिव लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिल्याची माहिती दिली जात आहे. जामनेर तालुक्यातील गोद्री येथे कौटुंबिक वाद एवढा विकोपाला गेला की पत्नीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जळगावमधील जामनेर तालुक्यातील रेशनिंग दुकानदारांनी ई पॉश मशीन जमा असं आंदोलन केलं आहे. संगमनेर तालुक्यातील झोळे गावातील साहेबराव भीमाजी उनवणे या सत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने खून झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून खडकवासला धरणाची पाहणी करण्यात आली आहे. ओबीसीला धक्का न लावता मराठा आरक्षण द्या असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे, असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय. घरात काम करणाऱ्या नोकराने तीन साथीदारांच्या मदतीनं वीस लाखांचा ऐवज लंपास केला असून डोंबिवली राजूनगर येथील ही धक्कादायक घटना आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नारायण राणे आणि अनिल बोंडे यांच्या विरोधात मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या पूजा खेडकर प्रकरणानंतर अपंग दाखल्यांबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी गौप्यस्फोट केला असून अपंग आणि जातीचे खोटे बोगस दाखले देणाऱ्यांचे धुळे जिल्हा हे माहेरघर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भाजपने विकास केला त्यावरच आदित्य ठाकरे मंत्री झाले असा टोला आशिष शेलार यांनी लगावलाय. समाधान आवताडे यांनी पूर नियंत्रणासंदर्भात प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. जालना ते नांदेड समृद्धी मार्गालगतच्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी घेऊन अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. नवनीत राणा आता आभार दौरा काढत असतील तर ते वराती मागून घोडे असा प्रकार आहे, असा टोला बळवंत वानखडे यांनी लगावलाय. जे शरद पवार यांना सोडून गेले ते ऑक्टोबरमध्ये विरोधी पक्षांच्या बाकावर बसलेले असतील असा दावा महेश तपासे यांनी केलाय. जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी ई पॉस मशीनची पूजा आरती करून राज्य सरकारला इशारा दिलाय. पूरग्रस्त ठिकाणांची पाहणी केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अधिकाऱ्यांसोबत बैठक सुरू आहे. जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी तहसीलदारांना विविध मागण्यांसाठी निवेदन दिले. श्रावण सोमवार निमित्त घृणेश्वर महादेव मंदिरात हर हर महादेवचा जयघोष करण्यात आला. त्याचबरोबर दर्शनासाठी भाविकांची अतोनात गर्दी देखील पाहायला मिळाली. जरांगेंच्या मागणीवर भारतीय जनता पार्टीने काही भूमिका घेतली नाही असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय.
सुपारी पक्ष त्यांचे काम करतील, आम्ही आमच्या जनतेच्या सेवेचे काम करू, असा टोला आदित्य ठाकरे यांनी लगावलाय. आम्ही जर ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली नसती तर कदाचित दंगल घडली नसती, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. Republican Party of India Athawale गटाकडून शासकीय जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करण्यासाठी आमरण उपोषण करण्यात आले. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी गिरगाव परिसरातील श्री बाबुलनाथ मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली.